नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 20 डिसेंबर, आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 7 लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे पाठीमागं आणि 7 लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. बघूया आजचे काय बाजारभाव आहे. काल परत भाव डाऊन होते, आज कसं राहील मार्केट बघूया. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो, बघूया काय बाजारभाव आहे. लाल कांदा आहे, काय भाव गेला भाऊ? 1625. कुठला आहे माल? मातेरेवाडी. बर, 1625 गेलेला आहे. काय भाव गेला हो? किती? 1551 गेलेला आहे. कुठला आहे माल? शिरवाडीवाणी. बर, काय भाव जायले हो कांदा? काय भाव जायले? 1500. बर, लाल कांद्याचे काय भाव गेले हो? 460 जायले गोल्टी. काय भाव गेले हो गोल्टी? 800.
400 रुपये ते पहिल्या लाईनीला काल कोणी घ्यायना पण
मग नाही तर नंतर 100 रुपये कोणी घेत नाही.
काय
अहो या सगळ्या क्वालिटी 400 रुपये होत्या काल.
ते डबर काल
सर्व
हा, काय सांगावं तुम्हाला, सगळा व्यापारी पण आहे.
काय भाव जायले हो?
1590.
1590. कुठला आहे माल? वडाळी भोईचा माल आहे, 1590. हा काय भाव गेला? 1800. 1800 गेलेला आहे माल, बघू शकता. कुठला आहे माल? वडाळी भोई. बर, 1800 गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण 2-3 दिवसापासून अनुभवतोय का भरपूर कडाक्याची थंडी पडते नाशिकमध्ये. कालचाच ओझरमध्ये 3 डिग्री सेल्सिअस तापमान नोंद करण्यात आलेलं आहे. अशातच काही शेतकरी संध्याकाळीच मुक्कामी इथं कांदा घेऊन आलेला असतं पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. तर काही शेतकरी पहाटे पहाटे येतात कांदा घेऊन. अशातच शेतकरी मित्र नक्कीच घरचा चहा मिस करत असतील, पण आता त्याची काळजी करायची गरज नाही, कारण जी एक नंबरची लाईन आहे लाल कांद्याची, तिच्या एंडिंगलाच पाठीमागे गावकरी अमृततुल्यचा हा स्टॉल लागलेला असतो. तिथे आपण चहाचा आनंद घेऊ शकतो. अतिशय उत्कृष्ट प्रकारचा चहा तिथे आपल्याला भेटतो. तर बघूया जाऊन आपण कसा आहे चहा तिथे. बघू शकता इथं गावकरी अमृततुल्यचा स्टॉल लागलेला आहे चहाचा. कसा वाटला चहा? गोड आहे, पण मग अजून काही <laughs> एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. शेतकरी मित्रांनो बघू शकता इथं फर्स्ट जी लाईन आहे लाल कांद्याची, तिच्या एंडिंगला यांचा स्टॉल लागलेला असतो दररोज. तर तुम्ही एकदा येऊन चहाची टेस्ट घेऊ शकता. काय सांगाल तुमच्या चहाबद्दल? ओनर आहे चहाच्या ब्रँडचे.
आमचा चहा हा सेंद्रिय गुळापासून बनलेला आहे. एकदम युनिक अशी चव आहे. शेतकरी मित्रांना विनंती आहे का या चहाची चव अवश्य एकदा घ्या.
तुमचं परत कुठं आउटलेट आहे का?
पिंपळगावमध्ये बस स्टँड समोर आपला आउटलेट चालू आहे.
बस स्टँड समोर परत एक यांचं आउटलेट आहे, तिथं पण तुम्ही चहाची चव घेऊ शकता. काय भाव गेलो बाबा?
1840.
1840. 1840 जाईल. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं याचं? घरचं. बर, 1752 गेलेला आहे.
1752.
कुठला आहे माल?
1752.
कुठला आहे माल?
पन्हाळी वाड.
पन्हाळी पाडा. बर, हो गेला.
1590 जाईल. बघू शकता, थोडा चट्टा आहे. 1590 गेलेला आहे.
1525.
1525, 1525 गेलेला आहे. कुठला आहे माल?
पण आहे.
पन्हाळीपाडा. बर. लाल कांदा आहे, बघू शकता, हलकासा डॅमेज आहे. काय भाव जायले हो?
1301 रुपये.
1301. कुठला आहे माल?
सरळ.
सारोळ. बर. भाव जायले हो? 1952. कुठला आहे माल? कुठला आहे माल?
देशमाना.
देशमान येवला. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. काय भाव जायले रे?
1851.
1851. बरं. कुठला आहे माल?
नंदुरबार.
नंदुरबार. काय क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे एकदम. काय भाव जायले?
2001.
2001. कुठला आहे माल?
अजयपूर नंदुरबार.
नंदुरबार. बरं. 2001 गेलेलं आहे.
2001 गेलेला आहे.
तिकडं काय मार्केट आहे?
तिकडं काय नाही, 16-17 आहे नंदुरबारला.
16-17.
16-17 आहे.
बरं, इकडं 2001 गेलाय.
2001 गेला.
बरं. काय भाव गेला हे? 2100. कुठला आहे माल? भाडाने. बरं, 2100 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो?
2190.
2190. 2090 का?
हा, 2090.
2090 गेलेला आहे. कुठला आहे मला?
बाडाने.
भाडाने. बरं.
चांदवड.
बियाणं कोणतं होतं?
काय नाही, गावठीची.
गावठी. 2090 जाईल. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
17-17.
1700. बर, 1700 गेलेला आहे. ड्राय माल आहे. काय भाव गेला भाऊ? काय भाव जायला?
2002.
2000. बर. कुठला आहे माल?
शिरवड.
शिरवाडी म्हणे. बरं, 2000 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले भाऊ? 1781. बर. हा काय भाव गेला हो?
2030 रुपये.
2030. कुठला आहे माल? एक रुख आहे का? बरं, 2030 गेलेले. उळं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. बर. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव जायले हो?
1952.
1952. कुठले?
चांदवड गणूर.
चांदवड का? बरं, 1952 गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती का? बरं, 1952 गेलेला. हा काय भाव गेला हो? किती? 1900. बरं, 1900 जायले. हा काय भाव जायले? 1950. बर. हा 2351. कुठला आहे माल? कानमंडाळे. बरं, 2351 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं? चायना. बरं. हा काय भाव जायले हो? 1600. 1600 जायले. बघू शकता माल. काय भाव गेला हो? 2350. कुठला आहे माल? पुरी. बर. हा काय भाव गेला हो? 2052. कुठला आहे माल? कानमंडाळे. 2052 गेले. बियाणं कोणतं होतं भाऊ याचं? घरगुती. बरं. भाव गेलो? 1739. कुठले?
जोपूळ चांदवड. बर, जायले हो काका? 1800. कुठला आहे माल? सोग्रस. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो काका? 1700. कुठला आहे माल?
नंदुरबार नांदकर.
नंदुरबार. 1700. काय भाव गेलो? किती? 1842. 1842 गेलेले. कुठला आहे माला? कान मंडळी. बर. भाव गेला हो? 1755 गेलेला आहे. डॅमेज आहे थोडा. कुठला आहे माल? ढोलीपाडा. बर. काय भाव जाईल हा? 1865. बर, 1865. कुठला आहे माल? शेडवेल कोरडा.
2000.
काय भाव जाईल?
2000.
2051. कुठला आहे माल?
पुरीचा आहे.
पुरीचा माल आहे. 2051 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हा?
1650.
1650. बर. लाल कांद्याची काय भाव जाईल हो गोल्टी? 1221. बर. जायले म्हटले 1926 गेलेला आहे माल.
1926.
हा काय भाव गेला?
1611.
1611. कुठला आहे माल?
रानवड.
रानवड. बर. काय भाव गेली हो?
851.
851 जायले खात. हॅलो, 1651. कुठला आहे माल? चिंचोले. बर. गोल्टी काय भाव जायले हो गोल्टी? 700. बर. काय भाव गेला कांदा?
2021.
2021 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे माल?
खडक माळे.
खडक माळेगाव. बर. 2021 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हा? 2000 का? कुठला आहे माल? खडक माळेगाव. बर. लाल कांदा आहे. काय भाव जायले दादा? 1880 का? बरं. कुठला आहे माल? हिवरखेड. काय भाव जायले हा कांदा? 1850. कुठला आहे माल? मालसाने. काय भाव गेलाय दादा आज? 1824. कुठला आहे माल? वाडाळी. बर. 1824 गेलेला आहे. भाव गेला हा? 1200 गेलेला आहे. माल बघू शकता. कुठला आहे माल? मालसन. काय भाव जायले हो गोल्टी? 1240. कुठली गोल्टी? तांगडी. बर. काय भाव गेला हो कांदा? 1650. बर. कुठला आहे माल? शेलू. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2000. कुठला आहे माल? शिंदे बायाला. लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो?
19.
कुठला आहे माल?
खडक.
खडकोजर. बर. 1900 गेलेला आहे. चला भाऊ.
1853.
1853. कुठला आहे माल?
आडगाव.
आडगाव टप्पा. 1853 गेलेला आहे. गोल्टी आहे, सुपर गोल्टी. काय भाव जाईल हो? 675. 1675 जाईल. बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सर्व. काय भाव जाईल हो?
1950, 1950, 1950 गेलेले. कुठला आहे मला? उर्दू. बियाणं कोणतं होतं? घरगुती. बरं, 1950 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
1900.
1900. कुठला आहे माल? उर्दू. बर, 1900 गेलेला आहे.
हा ना, 2500 जायला पाहिजे होतं.
हा ना, माल चांगला आहे पण भाव नाही त्या मापाचा. माल एकदम चांगला आहे पण मग भाव नाही त्या मापाचा. 1900 रुपये. हॅलो, वा 1600. कुठला आहे माल? सेलू. बर, 2100.
2100 गेले.
कुठला आहे माल? भूत्या ना.
उद्याण्याच माल आहे.
बर,
मालाची प्रतवारी पाहून जर निलाव केला ना तर त्यांना पण चांगलं होईल.
हा बरोबर आहे ना. माल एवढा चांगला आहे पण मग भाव नाही.
माल पाहून जर व्यवस्थित. हा,
बर, 2100. शेतकरी नाराज आहे कारण एवढा भारी माल आहे पण मग मार्केट नाही त्या मापाचं.
मार्केट नाही त्या मापाचं. मार्केट चांगलं भेटलं चांगलं होईल.
बरोबर आहे, खर्च एवढा आणि त्यात भाव असे.
खर्च खूप आहे, भाव कमी आहे.
कुठले आहे तू?
भूताने.
भुत्याने. बर, किती कांदा आहे अजून?
कांदा थोडे थोडे आहे पहिले, पण नंतरचे अजून छोटे कांदे. मग पहिले कांद्यांचा आवरेज पण कमी आहे ना.
हा बरोबर,
त्याच्यात पण असे भाव दोनच्या आता आल्यामुळं जास्त शेतकरी नाराज आहे.
शेतकरी नाराज.
कमीत कमी 3000 तरी विकले पाहिजे.
3000 कमीत कमी पाहिजे.
3000 3500 असली लेवल असली पाहिजे ना. एक दिवस डायरेक्ट 1200 1400 घ्यायचे, एक दिवस डायरेक्ट 2500 3000 घ्यायचे, योग्य नाही.
बरोबर आहे, बरोबर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखी गाडी निघालेली आहे. काय भाव गेलो? 2325. 2325 गेलेला आहे. माल एकदम सुपर आहे, बघू शकता माल. 2325. कुठला आहे मला? लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. बिग साईज, एक सारखी गाडी निघालेली आहे. काय भाव गेलो? काय भाव गेला? 2690. 2680 जायला का? 2680 गेलेलं आहे. 2680 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. कुठला आहे माल? तळेगाव. बर, तळेगावचा माल आहे. 2680 गेलेला आहे. काय भाव गेला हा? 2526. 2500. कुठला आहे माल?
विसापूर.
विसापूर. 2526 गेलेला आहे. बघू शकता, एक सारखा माल आहे.
काय भाव गेले?
लाल कांदा आहे. काय भाव जायले? 2000 का? 2000 गेलेला आहे आज. काय भाव गेला बा आज?
2480.
2480 गेलेला आहे. बघू शकता माल. कुठला आहे माल? परसूल. बर, कांदा आहे 2027.
2027.
कुठला आहे माल? परसूल. 2027 गेलेला आहे. काय भाव गेला? किती?
19.
1900. बर, राहिले हो 1651. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
काय भाव जायले? 1670. कुठला आहे माल? परसूल. 1670 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? का हो? काय भाव जायले?
2680.
2680 गेलेले आहे. पूर्ण गाडी उकरलेली बघू शकता, एक सारखा माल आहे.
पाठवा लावलं, पाठवशाल ना?
मग कुठला आहे माल?
हा, तेवढी पाठवतो.
कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. किती? 2680 ना? 2680. पूर्ण उकरलेली गाडी, एकसारखा माल निघालेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एकसारखा माल आहे, पूर्ण गाडी उकरलेली आहे, एकसारखा माल निघालेला आहे. काय भाव गेलो? 2730 गेलेले, 2730 रुपीज. कुठला आहे माला? कुठला आहे माल? कातरणी. बियाणं कोणतं होतं? नारळी. बरं, नारळी बियाणं आहे. 2730 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव जाईल वा?
2323 रुपये गेला.
2300 गेलेला आहे. चांगला माल आहे, त्या मानानं भाव नाही भेटला. 2300 गेलेला आहे. पूर्ण एक सारखा माल आहे पूर्ण गाडीत. 2300.
400 रुपये कमी.
काय भाव गेला हो? काय भाव जाईल? 2100. कुठला आहे माल? कुठला आहे माल? विखरणे. 2100 गेलेला आहे माल, बघू शकता. काय भाव गेला हा कांदा? का हो? काय भाव जाईल? 1700. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, एक सारखा माल आहे पूर्ण गाडीत, बघू शकता माल. काय भाव गेलो?
2775.
2775 गेलेले. कुठला आहे माल? साळसाने. बियाणं कोणतं होतं? घरगुती. 2775 गेलेलं आहे. काय भाव गेलो हा? 2500. कुठला आहे माल? साळसाने, चांदवड. बरं, 2500 गेलेलं आहे. एक सारखा माल आहे पूर्ण गाडीत, बघू शकता. बियाणं कोणतं होतं? बरं, 2500 गेलेलं आहे. चायना बियाणं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो आज?
आज गेला ना 1900.
1900 का? बरं, कुठला आहे मला?
माल काजी सांगी.
काजी सांगवी. 1900 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं आपलं हेच.
घरगुती. बरं.